श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, धनगर एकजुटीचा, हर हर येळकोट येळकोट. दीपक भाऊ, तुम संघर्ष करो. दीपक भाऊ, तुम
जय मल्हार.
जगाचा रेकॉर्ड तोडलेला आहे. खाली बसा, बसा खाली. सगळे रेकॉर्ड तोडले, तुमचं अभिनंदन. भावांनो, खाली बसा. दादा, तुमच्याशी बोलायचं आहे, खाली बसा.
तुम्हाला तमाशे करायचे आहे का तुम्हाला? अरे, भांडणं होतील. तुम्हाला भांडणं करायचे का? दादा, पाया पडतो तुमच्या मी, लगेच वाकून पाया पडतो मी सगळ्याच्या बाबा तुमच्या. हा. ए, ए, अरे इकडे येणार आहे, काऊन लावला तमाशा?
हुशार, घेणार नाही आता माघार.
दीपक भाऊ लई हुशार, घेणार नाही आता माघार.
दीपक भाऊ लई हुशार, घेणार नाही आता माघार.
धनगराचा वाघ उठलाय रे, महाराष्ट्र सारा धनगराचा वाघ उठलाय रे, महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
पेटलाय रे. धनगराचा वाघ उठलाय रे,
महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
धनगराचा वाघ उठलाय रे, महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
धनगराचा वाघ उठलाय रे,
महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
धनगराचा वाघ उठलाय रे,
महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
धनगराचा वाघ उठलाय रे,
महाराष्ट्र सारा पेटलाय रे.
एकच मिशन एसटी आरक्षण या संदर्भात जालना येथे भव्य इशारा मोर्चात पहूरसह पंचक्रोशीतील असंख्य धनगर समाज बांधवांची जालना येथील विराट मोर्चात सहभागी झाले आहेत. दीपक भाऊ बोराडे यांच्या आंदोलनातून धनगर समाजाला पुन्हा आशेचा किरण दिसत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.